मस्त रसरशीत अशी आपण बालुशाही बनवणार आहोत. तुम्हाला मी तोडून दाखवते इथे बालुशाही. तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी बालुशाही झालेली आहे. ह्या बालुशाहीने सगळीकडे पाक पिलेला आहे. बघा, आतमध्ये पण एकदम रसरशीत तयार झाली बालुशाही. मी दाबून दाखवते, मधून असा रस निघतोय. बालुशाही बनवण्यासाठी अर्धा किलो मैदा, 400 ग्राम साखर घेतले, 4 चमचे दही, 1 चमचा बेकिंग पावडर घेतले आणि तूप 160 ml घेतलेलं आहे. आता इथे मी मैदा आणि बेकिंग पावडर चाळून घेते, म्हणजे ते व्यवस्थित मिक्स होतं, त्यामुळे असं चाळून घ्यायचं. मैद्यामध्ये पूर्ण बेकिंग सोडा मिक्स होऊन जातो, नाही तर आपण चमच्याने मिक्स केले तर व्यवस्थित होत नाही, त्यामुळे चाळून घ्यायचं. आता हे व्यवस्थित मिक्स झालंय. यामध्ये आपण तूप टाकून घेऊया. 160 ml तूप घेतलेलं आहे, ते सर्व तूप यामध्ये टाकून घेणार आहे मी. अर्धा किलो बालुशाहीसाठी हे प्रमाण एकदम परफेक्ट आहे. 160 ml तूप ना वितळून घ्यायचे, घट्ट तूप याच्यात टाकायचं नाही, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित माप कळेल. वाटीने जर मोजला तर मोठ्या वाटीनं मैदा 2 वाट्या होतो आणि 1 वाटी तूप घेतलेलं आहे छोट्या वाटीने, म्हणजेच बघा 150 ते 60 ग्रॅम तूप घ्यायचं. आता मी इथे व्यवस्थित बाइंडिंग करून घेतले तूप मैद्याला. आता यामध्ये 4 चमचे मी दही टाकून घेते. दही टाकत असताना असं हलक्या हलक्या हाताने मी पीठ मळून घेतले, बिलकुल दाबून पीठ मळून घेतले नाही. आणि आता आता थोडं थोडं पाणी टाकून घेते. छोट्या वाटीनं मी पाणी घेतलेलं आहे. मी फक्त लागेल तसं थोडं थोडं हलक्या हाताने पाणी टाकत आहे, एकदम पाणी टाकायचं नाही. आणि बघा, चपातीचं पीठ मळतो तसं मी पीठ मळत नाही, फक्त असं हलक्या हातानं दाबते आणि सोडते. अशा प्रकारे बालुशाहीचं पीठ मळून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित बालुशाही खूप सुंदर बालुशाही होते, एकदम टुमाशी फुगते आणि त्यामध्ये सगळीकडे रस जातो. तुम्ही बघू शकता माझं पीठ व्यवस्थित मळून झाले. याला मी जास्तीत जास्त अर्धा तास ठेवणार आहे पीठ मळून. तुम्ही 2-3 तास पण ठेवलं तरी चालतंय. 2-3 तास बी ठेवलं ना तर बालुशाही आणखीन जास्त फुगणार आहे, त्या पिठाला काही होणार नाही. असं पीठ मळून ठेवायचं आणि बाकीच्या फराळाची तयारी तुम्ही करत राहिलात तरी चालतं. पीठ मस्त भिजतं, 2-3 तासानंतर बालुशाही करायला घ्यायची.
आता तुम्हाला मी दाखवते इथे मी पीठ किती पाणी वापरले. एका वाटीमधलं एवढं पाणी यूज झालं आहे आणि तेवढं पाणी उरलं आहे. आता बघा अर्धा तास झालेला आहे, अर्धा ते पाऊण तास झालं आहे आणि पीठ आपलं एकदम फुललेलं आहे. एकदम मस्त पिठाला पण जाळी पडले. तुम्हाला मी जवळून दाखवते किती सुंदर अशी जाळी पडले. आता याची आपण बालुशाही करून घेऊया, छोटे छोटे गोळे करून. छोटे म्हणजे थोड्याशा मी मोठ्याच बालुशाही केल्यात, एकदम छोट्या तेवढ्या पण छान दिसत नाही. आता मस्तपैकी खालीपर्यंत असं वेज करून घ्यायचं. अशा प्रकारे बालुशाही करून घ्यायची. आता मी सर्व बालुशाही करून घेते. इथे मी फक्त तुम्हाला 2 दाखवल्यात करून, तर बाकीच्या मी बालुशाही करून घेते. आणि बालुशाही करतोय तोपर्यंत आपण इकडे तेल ठेवून घ्यायचं आणि पाक पण करायला घ्यायचा. 400 ग्राम साखर आहे तर 200 ग्राम पाणी घ्यायचं, म्हणजे 2 वाटी साखर आहे तर 2 वाटीच पाणी घ्यायचं. मी इथे 2 वाटी साखरला 2 वाटी पाणी घेतले, पण तुम्ही तसं नाही केलं तरी चालेल. 2 वाटी साखरेला 1 वाटी पाणी घातलं तरी चालेल. तसं केल्याच्या नंतर पाक लगेच होईल, पण अशाला थोडा वेळ लागतो. पण मला ना थोडा वेळ पाहिजेच होता म्हणून मी 2 वाटी पाणी ओतले 2 वाटी साखरेला, त्यामुळे थोडासा पाक करायला उशीर लागला मला. पण आता मी इथे बालुशाही तळून घेणार आहे. आपलं तेल मस्त गरम झालेलं आहे. यामध्ये आता बघा, तुम्ही बघू शकता माझ्या बालुशाही तयार झालेल्या आहेत. आता इथे मी एक एक बालुशाही सोडणार आहे. बालुशाही एकदम मंद आचेवर करून घ्यायची, म्हणजे ना बालुशाही एकदम बारीक गॅसवर तुम्ही तळून घेचाल ना तेवढी बालुशाही एकदम मधीपर्यंत तळल्या जाणार आहे आणि एकदम खुसखुशीत अशी बालुशाही तयार होणार आहे. जशी बाहेर भेटते ना एकदम परफेक्ट तशीच बालुशाही होणार आहे. फक्त तुम्ही व्हिडिओमध्ये सर्व मेजरमेंट दाखवले आहे त्याप्रमाणे मेजरमेंट घ्या आणि त्या प्रकारेच बालुशाही करा. बघा तुमची बालुशाही एकदम परफेक्ट होईल. बालुशाही साईडला मी तळत आहे आणि दुसऱ्या साईडला मी पाकाला ठेवलं आहे पाक करण्यासाठी. मला दुसऱ्या पण फराळाची तयारी करायची होती, त्यामुळे मी 2 वाटीला 2 वाटी साखर घातली, म्हणजे जास्त पाकाकडे लक्ष द्यायची गरज पडत नाही, त्यामुळे मी तसं केले. पण तुम्हाला जर वेळ असेल ना तर तुम्ही काय करा, 2 वाटी साखर आणि 1 वाटी पाणी घाला.
त्यामुळे पाक लगेच तयार होईल तुमचा. तुम्ही बघू शकता हळूहळू बालुशाहीचा कलर तयार चेंज होतोय, एकदम मस्त असा कलर येतोय बालुशाहीला. आणि बालुशाही टाकल्या टाकल्या कधीच पलटी करायचं नाही, थोडंसं बालुशाहीला तळू द्यायचं आणि मगच पलटी करायचं. बघा अशा प्रकारे हळूहळू तळत राहिलत ना तर बालुशाही एकदम परफेक्ट होणार आहे. आता बघा पाकाला मी हलवत आहे, आपला पाक पण हळूहळू तयार होतोय, थोडे थोडे तार बनल्यासारखं होते, पण तेवढी कच्चीच आहे आपली पाक. सतत हलवत राहायचं कधी मधी बालुशाही तळत तळत. आता तुम्ही बघू शकता पाक तयार होतच आलाय. आता आपल्याला जास्त पाक असा म्हणजे एक तारी पाक करून घ्यायचा, एकदम असा गोळीसारखा तयार करायचा नाही. आता बघा एक तारी पाक झालेला आहे तयार. मी गॅस बंद करून ठेवले. आता आपल्या मस्त बालुशाही तयार होत आहेत. कधीही बालुशाही करताना ना पिठामध्ये सोडा टाकून चाळून घ्यायचं, म्हणजे तुम्हाला मिक्स करायची गरज पडत नाही सेपरेटली सोडा. आणि त्यामध्ये ना दही टाकल्याच्या नंतर पीठ ना हलक्या हलक्या हाताने जर मळलं ना पीठ तर बालुशाही एकदम अशी खुसखुशीत होते मधून. आणि तुपाचं मोहन ना पिठाला व्यवस्थित लावून घ्यायचं मैद्याला. तसं केल्यानं बालुशाही एकदम खुसखुशीत आणि टेस्टी होते. त्यामुळे हे जर टीप पाळलात ना तर तुमची बालुशाही एकदम बाहेर भेटते त्याप्रमाणेच होणार आहे. बालुशाही तळून तयार झाले. आता मी सर्व बालुशाही काढून घेतले आणि आता मी दुसरा पण घाणा टाकून घेणार आहे, म्हणजे दुसरी बॅच टाकून घेणार आहे तळायला. बघा किती सुंदर असा आकार तयार झालेला आहे बालुशाहीचा. आता ह्या पण बालुशाही मी तयार करून घेते, म्हणजे तळून घेते. आता तुम्हाला मी बालुशाही नुसती तळलेली तोडून दाखवणार आहे. किती सुंदर अशी बालुशाही मधून तळल्या गेली ती बघू शकता तुम्ही. आता मी इथे बालुशाही तळलेली साईडला काढली. आता एक बालुशाही मी तुम्हाला तोडून दाखवते. तुम्ही बघू शकता एकदम परफेक्ट अशी बालुशाही आपली तळून झाली. आता हिला जर पाकात टाकलं तर पाक किती सुंदर असा ओढून घेणार आहे बघा. पाक तयार झालेला आहे. आता यामध्ये मी थोडीशी विलायची आणि 2-3 थेंब लिंबाचा रस टाकून घेणार आहे.
सर्व बालुशाही तळून झालेल्या आहेत. आता यामध्ये थोडीशी वाटलेली विलायची टाकून घेते पाकामध्ये आणि 2-3 ड्रॉप लिंबूचे थेंब टाकून घेते. पाकामध्ये थोडासा लिंबूचा रस टाकला ना तर पाक असा एकदम फ्रेश राहतो, खराब होत नाही. तर इथे मस्तपैकी पाक तयार झाला आहे. लिंबू आणि ते मिक्स करून घेतले पाक. आता यामध्ये मी बालुशाही सोडून घेते एक एक. बालुशाहीमध्ये टाकली ना लगेच 5 मिनिटांनी लगेच काढून घ्यायची. तुम्ही बघू शकता मला इथे आवाज येतोय असा पाक वळून घेतल्यासारखा बालुशाहीचा. तुम्ही अशा प्रकारे करून बघा, तुमची बी बालुशाही अशीच होणार आणि पाकात टाकल्यावर तुम्हाला असाच अनुभव येणार माझ्यासारखा, एकदम परफेक्ट अशी बालुशाही तयार होणार. आता मी अशी पलटी करून घेते. मस्तपैकी आपले दोन्ही करून 5 मिनटं झाले आहेत पलटी करून. दोन्ही साईडनं पलटी करून 5 मिनटं अशी भिजत घालायची बालुशाही आणि काढून घ्यायची. तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी बालुशाही तयार झाली. बालुशाही करत असताना तुम्ही काय करा, ज्यावेळेस आपण पीठ चाळतो त्यावेळेसच बेकिंग सोडा किंवा बेकिंग पावडर घालून चाळून घ्यायचं, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित मिक्स करायची गरज पडणार नाही. आपण तूप ओततो त्यावेळेस पूर्ण मैद्याला तूप लावून घ्या व्यवस्थित, मग बालुशाही खुसखुशीत होते आणि तूप लावल्यामुळे एकदम परफेक्ट खुसखुशीतपणा येतो बालुशाहीला. आणि त्यामध्ये ज्यावेळेस तुम्ही दही आणि पाणी टाकचाल त्यावेळेस हलक्या हाताने पीठ मळत राहा, एकदम असं चपातीसारखं पीठ नका मळू. आणि ज्यावेळेस आपण पाणी टाकतो ना त्यावेळेस फक्त थोडं थोडं पाणी टाकत राहायचं, एकदमच एवढं पाणी टाकायचं नाही, त्यामुळे तुमचं ना बालुशाही खराब होणार. त्यामुळे अंदाज घेऊन सगळं जर व्यवस्थित तुम्ही रेसिपी केला तर तुमची बालुशाही एकदम परफेक्ट होईल, पहिल्यांदा जरी बनवणार असाल तरी. सर्व व्यवस्थित टिप फॉलो करा आणि मला सांगा तुमची बालुशाही कशी झाली होती ती. आणि कुक विथ अर्चना या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.